पण आपल्या खात्यातला सर्वात महत्त्वाचा दुवा आहे तो एसटी कर्मचारी. एसटी कर्मचाऱ्याला चांगले दिवस यावेत, चांगल्या सुविधा मिळाव्यात. आपणही हालअपेष्टा भोगलेल्या आहेत आणि कालच आपण जेव्हा मंत्रिपद आपल्याला हे जाहीर झालं त्यावेळेस आपण ठाण्यामध्येच जाऊन एका एसटी डेपोमध्ये जाऊन पाहणी केली. तिथली पाहणी पाहिल्यानंतर काय वाटतं, त्यांना सुविधा मिळायला पाहिजे?
नाही बघा, मी काही मंत्री काय करतात की अधिकाऱ्यांना सांगतात की बाबा आपण 4 तारखेला, 2 तारखेला किंवा जी तारीख निश्चित होते त्या तारखेला ह्या ह्या डेपोची पाहणी करणार आहोत, ह्या ह्या आगाराची पाहणी करणार आहोत. तसं करायचं नाही, आपण डायरेक्ट त्या ठिकाणी जायचं. म्हणजे काय होतं की आधीपासून जर कल्पना दिली तर मग साफसफाई, स्वच्छता, सुविधा, मग कसं टकाटक आपलं बघा आगार कसं आहे, स्वच्छतागृह बघा किती मस्त आहे, AC चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे, काही नाही. अधिकाऱ्यांना सुद्धा सांगायचं नाही. आणि आपण ग्रामीण भागातल्या, आता मी विचार करतोय की प्रत्येक आठवड्यामध्ये ग्रामीण भागातल्या एका आगाराची पाहणी करायची आणि कोणाला सांगायचंच नाही. डायरेक्ट गाडीत बसायचं आणि कुठे चाललो हे न सांगता जागेवर जाऊन त्यांना सांगायचं आणि पाहणी करायची. असा निर्णय मी घेणार आहे. शहरी भाग काय, आता ठाण्या आगारामध्ये गेलो कारण आमचं घर आहे. घरापासून जर तुम्ही सुरुवात केली, स्वच्छतेला सुरुवात केली तर भविष्यामध्ये तुम्ही महाराष्ट्र स्वच्छ करू शकाल. आणि प्राथमिक गरजा आहे तो कर्मचाऱ्यांना झोपण्याची व्यवस्था, जे नाईट शिफ्ट करतात ते, त्यांना चादर पाहिजे, त्यांना उशी पाहिजे, त्यांना पंखा पाहिजे, लाईट पाहिजे. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर जर थंडीचे दिवस असतील तर गरम पाणी पाहिजे आंघोळीसाठी. हे जर आपण देऊ शकत नसू, प्रवाशांना जर प्रत्येक जण काय बिस्लेरी किंवा मिनरल वॉटर घेऊ शकत नाही, प्रवाशांना आपण स्वच्छ पिण्याचं पाणी देऊ शकत नाही, महिलांना शौचालयाची व्यवस्था, प्रसाधनगृह चांगली असली पाहिजे, स्वच्छता असली पाहिजे आगारामध्ये. ह्या फक्त 4-5 सुविधा आहेत, बाकी अजून काय अपेक्षा लोकांना असतं. ह्या सुविधा कशा मिळतील ह्यासाठी मी प्रथम प्राधान्य देणार आहे.